बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. सुरुवात करूयात नवरात्र उत्सवाच्या बातम्यांनी. कोल्हापूरमधल्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. या निमित्तानं अंबाबाईला तोफेची सलामी. महाराष्ट्रामधील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष न्यायमूर्ती अभय लाहोटी यांच्या हस्ते देवीच्या आभूषणांची विधिवत पूजा. सप्तशृंगी देवीचा साज शृंगार वस्त्रालंकार झाल्याच्या नंतर देवीची पूजाही संपन्न. देवीच्या गाभाऱ्यामध्ये फुलांची आकर्षक सजावट. महाराष्ट्रामधल्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांच्या हस्ते आभूषणांची पूजा झाली. नांदेड जिल्ह्यामधील तीर्थक्षेत्र माहूरगडावरती पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. माहूरगडावरती फुलांची आकर्षक सजावट. लातूरमधील रेणापूरच्या रेणुका माता मंदिरामध्ये उत्साहात घटस्थापना. हलत्या दीपमाळेसाठी प्रसिद्ध असलेलं रेणापूरचं रेणुका माता मंदिर. कर्नाटक, आंध्र प्रदेश, maharashtra आणि तेलंगणामधून मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी. धुळ्यामध्ये खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरामध्ये विधिवत पूजा करून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी. विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन. भक्तिमय वातावरणामध्ये जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना. सनई चौघड्यांच्या मंगल निनादामध्ये ही घटस्थापना पार पडली. पुण्यामधील चतुशृंगी शारदीय नवरात्र महोत्सवाची मोठ्या उत्साहानं सुरुवात. चतुशृंगी देवीचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून नागरिकांची गर्दी झाली आहे. अरुण गवळी यांच्या हस्ते दगडी चाळीमधल्या देवीची घटस्थापना. इतक्या वर्षांनी देवीची मनोभावे पूजा करायला मिळाली अशी प्रतिक्रिया. नांदेड जिल्ह्यामधील तीर्थक्षेत्र माहूरगडावरती अगदी पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली. माहूरगडावरती फुलांची आकर्षक सजावट. नाशिकचं ग्रामदैवत असलेल्या कालिका मातेच्या मंदिरामध्ये पहिल्या माळेला भाविकांची मोठी गर्दी. कालिका मातेचं दर्शन घेण्यासाठी 24 तास मंदिर खुलं राहील. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसोबतच सुरक्षा रक्षकही तैनात. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला फुलांची आकर्षक सजावट. विठ्ठल रुक्मिणीला 9 दिवस वेगवेगळे 9 पोशाख परिधान केले जातील.
चंद्रपूरमध्ये आजपासून नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात होती आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेल्या महाकाली मातेच्या मंदिरामध्ये पहाटे विधिवत घटस्थापना पार पडली. विदर्भाची कुलस्वामिनी आणि अमरावती शहराची आराध्य दैवत असणाऱ्या अंबादेवी आणि एकविरा देवीच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. दोन्ही मंदिरं रोषणाईनं उजळून निघाली. नागपूरमधल्या कोराडी मंदिरामध्ये घटस्थापना. नवसाला पावणारी आई म्हणून देखील कोराडी देवी प्रसिद्ध आहे. वर्षातून 2 दिवस भक्तांना स्वयंभू दर्शनाची संधी मिळत असल्यामुळे भाविकांची गर्दी होती आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सचिन अहिर यांनी दगडी चाळीमधल्या देवीचं दर्शन घेतलंय. अरुण गवळी यांच्या हस्ते दगडी चाळीमधल्या देवीची घटस्थापना. सुजय विखे पाटील यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. राज्यामध्ये सर्वांना सुख, शांती आणि आरोग्यदायी जीवन लाभो असं साकडं त्यांनी देवीच्या चरणी घातलंय. नागपूरमधल्या कोराडी मंदिरामध्ये घटस्थापना. नवसाला पावणारी आई म्हणून देखील कोराडी देवी प्रसिद्ध आहे. वर्षामधून 2 दिवस भक्तांना स्वयंभू दर्शनाची संधी मिळते. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठानच्या वतीनं दुर्गामाता दौड. या दौडीला अनेक वर्षांची परंपरा आहे. या दौडीमध्ये शेकडो शिवप्रतिष्ठानचे धारकरी सहभागी.